श्री म्हसोबा यात्रा मंगळवार दिनांक तीस रोजी होणार संपन्न. इचलकरंजी येथील महानगरपालिका अटल बिहारी वाजपेयी चौक इथे असलेल्या श्री म्हसोबा मंदिराची यात्रा ही मंगळवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. इथे असलेला श्री म्हसोबा म्हणजे नवसाला पावणारा म्हसोबा म्हणून ओळखला जातो. या पावसाला म्हसोबाला अनेक भाविक भक्तांनी नवस करतात, तर भाविकांच्या नवसाला श्री म्हसोबा हा नेहमी उजवा कौल देतो असंही या परिसरातील नागरिकांचं सांगणं आहे. येथील असलेले हमाल कामगार वर्ग या म्हसोबाची नित्यनियमाने दररोज सेवा करतात. त्यामुळे येथील हमाल कामगार तसेच इतर नागरिकांना या म्हसोबाचा नेहमीच चांगला आशीर्वाद मिळालेला आहे. श्री म्हसोबा देवालय हे गेल्या अनेक दशकापासून या ठिकाणी आहे. गेल्या अनेक दशकापासून या म्हसोबा देवालयाची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये भरण्यात येते. येणाऱ्या या यात्रेमध्ये इचलकरंजी शहर तसेच परिसरातील सर्व भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात श्री म्हसोबा यात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन श्री म्हसोबा यात्रा कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र पाटील यांनी केलं आहे.